नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय उपासाचा बटाट्याचा चिवडा, तिखट चिवडा. करायला एकदम सोपा आहे. बटाट्याचा किस जर तुमचा रेडी असेल ना, तर तुम्ही हा लिटरली एक 5 मिनिटात बनवू शकता. बटाट्याचा किस करणं पण अतिशय सोपं आहे. बटाटे उकडायचे, अर्थात ते बटाटे वेगळे असतात. इंदोरी बटाटे किंवा तळेगाव बटाटे जे मिळतात, जे मोठे असतात आकाराने आणि थोडेसे जाड सालीचे असतात, ते बटाटे घ्यायचे, उकडायचे, सालं काढून त्याचा किस करायचा. थोडासा जाड किसणीने किस काढला तर जास्त चांगलं. आणि छान उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचा की तुमचा हा किस तयार होतो. आत्ता मी जो आणलेला आहे तो मला माझ्या मैत्रिणीने दिलेला आहे किस, त्यामुळे मी पटकन करते. पण कधीतरी मी नक्की बटाट्याचा किस कसा करायचा हे तुम्हाला दाखवेन. तर बघूया, अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर मग, हे मी काही नाही, दोनच इन्ग्रेडियंट मेन घेतलेले आहेत. एक म्हणजे हा बटाट्याचा किस, जो उकडलेल्या बटाट्याचा किस आहे पारंपरिक पद्धतीने, आणि थोडेसे शेंगदाणे, एवढंच मी घेतलेलं आहे. आता हे दोन्ही आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर आधी मी शेंगदाणे तळून घेते. अर्थात तुम्हाला याच्यात आवडत असेल तर तुम्ही काजू वगैरे पण घालू शकता, काजू बदाम. पण आपण तिखट चिवडा करतोय, तर तिखट चिवड्यामध्ये जनरली या गोष्टी फार कोणी घालत नाही. बटाट्याच्या सळ्या मिळतात त्या वेगळ्या असतात, आणि आता हा जो आहे माझ्याकडे तो किस आहे. शेंगदाणे तळून झालेत. आता हा जो बटाट्याचा किस आहे तो घालते. किस पण फार वेळ लागत नाही, पटकन होतो जर तुमचं तेल गरम असेल तर.
आता हे दाणे आणि हा किस मी जरा मोठं पातेलं घेतलं आहे, म्हणजे कालवायला सोपं जाईल. याच्यामध्ये तिखट, मीठ, त्याच्यानंतर थोडीशी पिठी साखर आणि अगदी पाव चमचा आमचूर पावडर घालणार आहे मी. आणि हलक्या हाताने हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मस्त तिखट बटाट्याचा चिवडा तयार आहे. पटकन होणारा आपला उपासाचा बटाट्याचा चिवडा तयार आहे. आता महाशिवरात्र येते, नक्की ट्राय करा, खूप छान होतो, पटकन होतो आणि घरातल्या सगळ्यांना तर आवडतोच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.